स्थापना करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर मुस्लिम बांधवांचं देखील योगदान आहे असे दाखले आपण नेहमी देत होतो पण त्याचबरोबर अफजल खानाने औरंगजेबासारखे सारखे काढले काढण्याची दाखले देखील आपण दिलेले आहे आणि म्हणून आज गेल्या काही दिवसामध्ये जे कट्टरपंथी मुस्लिमांचा रस्त्यावर उतरून जे काही या कोल्हापूर जिल्ह्यासह संपूर्ण देशभरामध्ये दे वागणं चाललेलं आहे याचा निषेध होणं देखील तेवढंच गरजेचं आहे आणि यासाठी हा बंद पुकारला होता आपल्याला माहीत आहे दोन दिवसापूर्वी कलेक्टर ऑफिसमध्ये त्या ठिकाणी हिंदूंच्या विरोधात वाटेल नारे ते नारे देण्यात आले आणि त्याला प्रतिसाद देखील मिळाला आणि म्हणून हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी बंदचं आज आयोजन केलं होतं बंदचं आयोजन केलं असतं तरी बंद, बंद शांततेत पार पाडावा हे देखील आम्ही आवाहन केलं होतं आजचा बंद यशस्वी ठेवल्याबद्दल नगरीतील सर्व रिक्षा चालक सर्व एकंदरीत व्यापारी यांचं मी या ठिकाणी आभार मानतो बंद शांततेतच असावा कुठल्याही समाजामध्ये दंगा धोपा व्हावा ही आमची भूमिका नाही आहे पण एवढं मात्र निश्चित आहे आज पोलिसांनी या ठिकाणी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना अटक केलेली आहे या अटकेचा मी निषेध करतो कारण हिंदुत्ववादी रस या ठिकाणी आले त्यावेळी अटक केली मग परवा या ठिकाणी कट्टर मुस्लिम त्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने गेले मग त्यांना का अटक झाली नाही त्यांना का अशी देण्यात आली पुढच्या काळामध्ये पोलीस प्रशासनानं ही भूमिका सर्वांच्या बाबतीत घेतली पाहिजे आणि आज खऱ्या अर्थानं बंद शंभर टक्के यशस्वी झालेला आहे मी संपूर्ण करीरवासियांचा या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि दुसरी एक गोष्ट मी या ठिकाणी मला काल काही लोक भेटायला आली होती मी त्यांना सांगितलेलं आहे की ज्या गोष्टीमुळं हिंदू मुस्लिमांच्या मध्ये ते निर्माण होते अशा दोन तीन गोष्टी आहेत यामध्ये प्रथम जी गोष्ट आहे ती लव जिहाद लव जिहाद होत असेल तर जसं तुम्ही तुमच्या मशीद आणि दर्ग्यामधून मतदान कोणाला करावं सांगताना सर्व लोक ऐकतात मग तसंच तुमच्या मशीद आणि दर्ग्यामधून मुस्लिम मुलींच्या बाबतीत तुम्ही का सांगत नाही या गोष्टीमुळे तेड निर्माण होतं ती गोष्ट बंद करा असं तुमच्या समाजातील लोकांना तुम्ही सांगा त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी लँड जिहाद अतिक्रमण तुम्ही करताच का ज्या गोष्टीमुळे दंगा होतो ती ती काम तुम्ही करू नका असं त्यांना देखील त्यांच्या शिष्टमंडळानं सांगितलेलं आहे मी आज देखील सांगतो सन्मानिय शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला शिकवण आहे की या देशावर प्रेम करणारा प्रत्येक व्यक्ती मग तो हिंदू असो मुस्लिम असो हा आमचा आहे आम्ही कोणाला दुश्मन समजत नाही पण पण एक लक्षात ठेवा आपल्या माध्यमातून मी त्यांना इशारा देतो आपण याद राखा परत अशा पद्धतीची भूमिका तुमच्याकडून आली तर हिंदू स्वस्थ बसणार नाही बंद पुकारला होता त्यासाठी आम्ही शांततेने पार पडतो पण हा अन्याय आहे दादही मागू मागू नये नये अन्याय न्याय पण आम्हाला स्त्रिया दिला जात आहे आम्ही कुणाकडे ओरडायचं कुणाकडे या स्त्रीला न्याय मिळणार कधी आम्हाला इथे आम्ही न्यायासाठी आले असताना आम्हाला जबरदस्तीने आम्हाला हाकलून लावला आहे आम्ही न्याय मागायचा कुणाला प्रत्येक एक घटना घडत आहे लहान लहान मुलींच्यावर बलात्कार होत महिलांच्यावर आहे ह्याच्यावर न्याय मिळायला पाहिजे आमचं हेच मत आहे बाकी काही नाही सांगून पण पोलीस आम्हाला कुठं सांगणार आता कर्नाटक बॉर्डरी पर्यंत आम्हाला पोहोचवलेला आहे आमचं काय करणार काय नाही करणार आम्हाला काहीच कळायला मार्ग नाही आणि आम्ही हा आंदोलन शेवटपर्यंत राहणार नाही